मराठ्यांना आरक्षण देण्याच्या नावानं नादी लावणाऱ्या सरकारचा, मराठ्यांना आरक्षणच्या नावानं नादी लावणाऱ्या सरकारचा, मराठ्यांना आरक्षणच्या नावी नादी लावणाऱ्या सरकारचा, मराठ्यांना आरक्षणाच्या नादी लावणाऱ्या सरकारचा, या सरकारचा, या सरकारचा, या सरकारचा, मराठ्यांना आरक्षणाच्या नावावर नादी लावणाऱ्या सरकारचं, मराठ्यांना आरक्षणच्या नादी लावणाऱ्या सरकारचं, या सरकारचा, या सरकारचा, या सरकारचा. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मराठ्यांना नादी लावणाऱ्या आरक्षणाच्या बाबतीत या सरकारचा, मराठ्यांना आरक्षणाच्या बाबतीत नादी लावणाऱ्या या सरकारचा, मराठ्यांना नादी लावणाऱ्या या सरकारचा, मराठ्यांना आरक्षणाच्या बाबतीत नादी लावणाऱ्या या सरकारचा, मराठ्यांना आरक्षणाच्या बाबतीत नादी लावणाऱ्या या सरकारचा. माननीय मनोजदादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, माननीय मनोजदादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, माननीय मनोजदादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
राहणार डोराळी, तालुका बार्शी येथील रहिवासी असून NT मधला म्हणजे मी माणूस आहे धनगर समाजाचा आणि आमचा फुल पाठिंबा जरांगे साहेबाला आहे. आमच्या तथा तालुक्याचे नेते अनंत काकाशीद साहेब हे सध्या म्हणजे उपोषण करीत आहेत आणि आम्हाला एकच आमचं म्हणजे तत्व, शिवाजी महाराजाबरोबर मल्हारराव होळकर एकनिष्ठ होते, तसं आम्ही NT समाजाचा मी तर एकटा म्हणजे एकटा माणूस काकाशीद साहेबाबरोबर बरोबर आहे.